सरकार या ठिकाणी गेलं त्या पक्षाचं नाव गेलं त्या पक्षाचं चिन्ह गेलं त्या पक्षाचे आमदार तरी मुंबई असलेल्या पाचशे किलोमीटर दूरवर सुद्धा आज हजारोच्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित आहेत हीच ताकद आहे हीच ठाकरेंची था, शक्ती आहे खरंतर सामान्य माणूसच क्रांती करू शकतो आणि ही क्रांती तुमच्या आमच्या सारखा सामान्य शिवसेनेक या ठिकाणी करू शकतो या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गद्दारी कधी चालत नाही त्याचा आपण निश्चितपणे मागचा इतिहास बघितला ज्याने ज्याने शिवसेनेची गद्दारी केली त्यांना त्यांना या शिवसेनिकांनी आणि या मातीने धुळधान केलेली आपण या ठिकाणी इतिहासात बघितलेली आहे आज जास्त आपला घेत नाही परंतु एवढंच सांगेन ही लढाई आता शिवसेनेची नाही ही लढाई आता उद्धवजींची नाही ही लढाई आपली नाही तर ही लढाई आपल्या सर्वसामान्य महाराष्ट्र लोकांची आहे जी गुजराती विरोध आहे जी परप्रांतीयांच्या विरोध आहे आज आपल्या उद्धवजींवर किंवा मराठी माणसावर बोलतोय कोण दौंडीत राहणा असून देत तोतला असून देत अनेक जे अमराठी माणसं आहेत ती मराठी अमराठी माणसं या महाराष्ट्रातल्या लोकांविरुद्ध बोलत आहेत यांना शक्ती कोणची आहे यांना शक्ती आहे गुजरात वरून आलेली शक्ती आहे आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा संघर्ष करायचा आहे आज आपल्याला विचार की महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातमध्ये नेलेत डायमंड मार्केट गुजरातमध्ये नेलं आपली फायनल मॅच सुद्धा गुजरातमध्ये नेली आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा बोटीचा प्रकल्प सुद्धा गुजरातला नेला आणि त्यामुळे आपल्याला एक भूमिका घेतली पाहिजे जर आपल्याला या शक्तीच्या विरोधात लढत असेल तर उद्धवजींच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे आज खर तर ज्याप्रमाणे छत्रपतींनी दिल्लीच्या तक्ताला या ठिकाणी सुरत लुटली होती ज्याप्रमाणे छत्रपतींनी आपली भूमिका मांडली होती त्याचप्रमाणे उद्धवजीची भूमिका मांडतायत महाराष्ट्राची भूमिका देशापुढे मांडतायत आज आपण बघित असाल की अनेक लोक पक्ष सोडून गेलेत कार बिहारचे मुख्यमंत्री गेलेत आज दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना अटक होण्याची शक्यता आहे आज सगळीकडे ईडी असून देत अनेक चौकशी असून देत या सगळ्या लोकांवर लावलेल्या आहेत परंतु या चौक चौकशी लागून सुद्धा उद्धवजी ठामपणे आपल्या साथीने या महाराष्ट्राचा आवाज आज ठेवला आहे आणि त्याला आपण साथ दिली पाहिजे खरंतर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सुद्धा अन्याय केला जातो कुठेतरी तर चौकशी केली जातात परंतु आम्ही एक भूमिका घेतली आहे की कि किती अन्याय झाला किती त्रास झाला तर उद्धवजी ठाकरेंबरोबर जायचं आणि उद्धवजी ठाकरे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे काही वेळात या ठिकाणी आगमन होईल परंतु आपल्याला एवढंच सांगतो आणि थांबतो की आपल्याला येणाऱ्या ये काळामध्ये तर लोकसभेमध्ये खासदार विनायक राऊत यांना पुन्हा एकदा आपण निवडून द्यायचं आहे आज विनायक राऊतांच्या विरोधात उमेदवार मिळत नाही हीच खरी तर आमची ताकद या ठिकाणी आहे ज्यांनी गद्दारी केली या जिल्ह्यामध्ये चार चार मंत्री आहेत या जिल्ह्यामध्ये असं कुठलं काम झालं या चार मंत्र्यांनी गेल्या तीन वर्षामध्ये केलं आज या जिल्ह्याचे केंद्रीय मंत्री सुद्धा आहेत या जिल्ह्याचे उद्योग मंत्री या राज्यातले सुद्धा आहेत परंतु या जिल्ह्याचा कुठलाही विकास झाला नाही आणि म्हणूनच अनेक वेगवेगळे मुद्दे घ्यायचे आमच्यावर टीका करायची या इथले आमदार सुद्धा सातत्याने या ठिकाणी टीका करतात की आपल्यावर आले ते देशभक्त आपल्यावर गेलेत ते देशद्रोही अशी जी भूमिका असेल आणि त्या भूमिकेला आपल्या सर्वांचा विरोध या का राहायला पाहिजे आपली ताकद खरंतर शिवसेनेची ताकद आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चित दिसली आपल्या सर्वांचं या ठिकाणी उद्धवजी काही तर आज सकाळपासून उद्धवजींनी मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पाहून झाल्या सिंधुदुर्ग किल्ल्याचं दर्शन घेतलं त्या ठिकाणी मनापासून